ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
खर्डा अंग मेहनतीची कामे काबाड कष्ट करून रक्ताचे पाणी करून मुलामुलींच्या शिक्षणासाठी रात्रीचा दिवस करणाऱ्या आई वडिलांच्या कष्टाचे सोने करा, समाजातील विद्यार्थ्यांना यशाकडे झेप घ्यावी असे आवाहन सरपंच संजीवनी वैजनाथ पाटील यांनी केले. खर्डा तालुका जामखेड येथील सोनेगाव रस्ता हनुमान चौक येथे वडार समाजाच्या वतीने समाजातील विविध क्षेत्रात यश मिळविलेले मुले मुली व सेवानिवृत्त नोकरदारांचा सन्मान सरपंच संजीवनी वैजनाथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. येथील वडार समाजातील दहावी व बारावीच्या वर्गात उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांसह व प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या नवनाथ सुरवसे, लक्ष्मण लष्करे, राजाराम सुरवसे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्राध्यापक श्रीमती लष्करे, महादेव धोत्रे, डॉक्टर बिपिनचंद्र लाड, चंद्रसेन सुरवसे गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी police head constable Sambhaji Shende, Sheshrao Maske, Vaijnath Misal, माजी सरपंच राम भोसले, उपसरपंच भागवत सुरवसे, ग्रामसेवक कैलास जाधव, लक्ष्मण भोसले, बिभीषण चौगुले, दिलीप सुरवसे, कांतीलाल डोके, साहेबराव सुरवसे, दत्तराज पवार, धनसिंग साळुंखे, संतोष लष्कर, डॉक्टर सतीश लष्कर, अनिल धोत्रे, मांढरदेवी नवरात्र उत्सव मंडळ, वडार समाजाचे पदाधिकारी, समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वडार समाज संघटनेचे अध्यक्ष रावसाहेब सुरवसे, मच्छिंद्र येवले यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक युवराज धोत्रे यांनी तर रतन डोके यांनी आभार मानले.